महालक्ष्मी योजना आणि राजीव आरोग्यश्री आरोग्य योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे तेलंगणा, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, तेलंगणा.
देशाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून कोणत्या राज्याची उदयास आलेले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र. नुकत्याच जाहीर झालेल्या जागतिक प्रदूषण क्रमवारीनुसार कोणते शहर हे सर्वाधिक प्रदूषण शहर ठरले आहे? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे लाहोर, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, लाहोर.
आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप 2023मध्ये ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर आणि मनीषा कीर आणि पृथ्वीराज तोंडाईमन यांच्या मिश्र ट्रॉफी संघाने कोणते पदक जिंकले आहे? पहिला ऑप्शन आहे कांस्य पदक, दुसरा रौप्य पदक, तिसरा सुवर्ण पदक, चौथा यापैकी नाही. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, सुवर्ण पदक. पहिला मनोहर पर्रीकर यंग सायंटिस्ट पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे जॉर्जी गोस्पोडिनो, दुसरा ऑप्शन आहे दामोदर मावजो, तिसरा आहे डॉक्टर मथवराज यस, चौथा आहे डॉक्टर MN Nandkumar. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर मथवराज यस. वैद्यकीय उत्पादनाच्या नियमाबाबत सहकार्यासाठी भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा ऑप्शन आहे चिली, तिसरा ऑप्शन आहे जपान, चौथा ऑप्शन आहे नेदरलँड. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, नेदरलँड.
विजय हजारे ट्रॉफीचे विजेतेपद प्रथमच कोणी जिंकले? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे हरियाणा, चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, हरियाणा. IMFच्या अहवालानुसार जागतिक विकासात भारताचे योगदान किती टक्के आहे? पहिला ऑप्शन आहे 15%, दुसरा ऑप्शन आहे 16%, तिसरा ऑप्शन आहे 17%, चौथा ऑप्शन आहे 18%. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, 16%. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2023चा कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेक्सांड्रा कोरोप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर M N Nandakumar. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, अलेक्सांड्रा कोरोप. सूर्यकिरण या संयुक्त लष्करी सरावाची 17वी आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा तेलंगणा, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, उत्तराखंड.